अरे बाला, अरे बाला, काय झाला? कसला विचार करतोयस? काय झाला काय?
अरे बाला, आजच्या पिढीला संस्कार आणि संस्कृती कळते काय?
काय झाला काय? अरे अच्छा अच्छा
तुला काय वाटते, यांना संस्कार आणि संस्कृती कळते काय?
अच्छा.
समजते का त्यांना? संस्कार संस्कृतीचं काय महत्व कळतो का त्यांना?
आहे बाबा, असं काय, आता आजची पिढी आहे ती, विद्यार्थी आहेत, काय सांगायचं आणि काय बोलायचं.
तुला काय वाटते? तू काय म्हणतोस? बरोबर बोलला. बोलियाचं काय आणि करियाचं काय?
मी शिक्षक म्हणून ज्यावेळी काम केलं ना, त्यावेळी मला समजलं की विद्यार्थ्यांना, मुलांना समजून घेणं गरजेचं आहे. तो एक मातीचा गोळा असतो, जसा कुंभार त्या मातीला रगडतो, हे करतो, मळतो आणि त्या मळल्यानंतर मग त्याला आकार देतो, त्या चक्रावरती आकार देतो आणि ते मडकं घडवतो आणि मग त्याला त्या भट्टीमध्ये टाकून त्याला तो परिपक्व करतो. ही जी कृती आहे, ही जी क्रिया आहे, हीच क्रिया आईवडिलांची आहे. त्याला चांगलं मळायला पाहिजे. म्हणजे काय म्हणतात त्याला, हवं नको ते बघताना, त्याचे हट्ट पुरवताना कुठेतरी अंकुश ठेवणं गरजेचं आहे. कारण तो बेधुंद झालेला हत्ती असतो, बेधुंद झालेला हत्ती. मग त्या बेधुंद झालेला जो हत्ती असतो त्याला रोखण्यासाठी अंकुशाची गरज असते. मग तो अंकुश महत्त्वाचा आहे. आपण म्हणतो की मी ह्याला संस्कार केलेत, याच्याकडे बघितलं, याच्याकडे लक्ष दिलं, पण असा का उपजला? कारण कुठेतरी ते पालक कमी पडत आहे. आणि असंच नसते मित्रांनो, शेवटी आजूबाजूची परिस्थितीसुद्धा कारणीभूत असते
होय, बरोबर आहे.
त्या मुलाला घडवण्यामध्ये. त्यामुळे मग तो कसा वागतोय, काय करतोय, आजूबाजूची परिस्थिती, समाजातली परिस्थिती, कुटुंबातली परिस्थिती, ती सर्व बघून तो शिकत असतो. तो आईच्या उदरातून शिकून आला असतो. म्हणजे अभिमन्यूनी ज्यावेळी ते चक्रव्यूहाचा भेद कसा करायचा हे तो शिकला होता आईच्या गर्भात. ज्यावेळी ती आई, तो मूल गर्भात असते, तो अर्भक गर्भात असतो, त्यावेळी ती काय जे ज्ञान मिळवत असते, संपादन करत असते, प्राप्त करत असते, तर त्याच्यापर्यंत ते पोचत असते. म्हणून संस्कार हे त्याच्या गर्भामध्ये होत असतात. म्हणून त्या माऊलीने चांगले विचार, चांगल्या गोष्टी, चांगले विषय करणं गरजेचं आहे. म्हणून पूर्वीचे लोक म्हणायचे, अगं काहीतरी भजन म्हण, पूजन कर, चांगले ग्रंथ वाच, चांगल्या मोठ्या थोरा लोकांच्या गोष्टी वाच. असं का सांगायचे? तर ते संस्कार होण्यासाठी त्या मुलावरती, त्या अर्भकावरती.
या मात्र तू खरा बोललास, बरोबर बोललास.
त्यानंतर समोरच्या व्यक्तीचा जो जन्म झाला आहे, त्या मुलाचा जन्म झाला आहे, तो कोणत्या राशीचा आहे, मग त्याच्या आयुष्यात काय, तो काय कर्म घेऊन आला आहे, कशा कर्मानुसार तो वागणार आहे, त्याचं कर्म कसं असणार आहे, हेही महत्त्वाचं आहे. संस्कार आणि संस्कृती कितीही आपण त्याला दिली, त्यानंतर तो घेणारा आहे ना, तो महत्त्वाचा आहे. बाला, एक गोष्ट तुला सांगतो. श्रीकृष्ण जग म्हणजे वंदे जगद्गुरु, कृष्ण वंदे जगद्गुरु आपण म्हणतो. कृष्ण वंदे जगद्गुरु म्हणजे हा जगद्गुरु आहे. त्याचा मुलगा साम, त्याला त्यांनी घडवण्याचा प्रयत्न केला, त्याच्यावर संस्कार केले, पण तो घडवू शकला नाही, घडू शकला नाही, कारण त्यांनी त्या गोष्टी घेतल्या नाही, संस्कार संपादित केले नाहीत, त्यांनी रुजवल्या नाहीत, त्या जगवल्या नाहीत आणि शेवटी श्रीकृष्णाच्या हातूनच त्याचा अंत झाला, कारण तो अधर्मी निघाला. आणि श्रीकृष्णाने ठरवलं होतं की अधर्माला या भूतलावरून नष्ट करायचं आणि ह्या जगाला मार्गदर्शन करायचं, म्हणून त्यांनी ते गीता रहस्य लिहिलं होतं. गीता रहस्य सांगितलं, लिहिलं नाही, सांगितलं. मग हेच ते गीता रहस्य. त्या गीता रहस्यामधला एक हे रहस्य आहे. म्हणजे जगद्गुरूला त्या आपल्या मुलावरती नियंत्रण ना ठेवता आलं नाही, कारण त्यांनी ते आत्मसात केलं नाही, ते संस्कार आणि संस्कृती. त्यामुळे तू स्वतःला दोष देऊ नकोस. तू काय संस्कार करतोयस नाही करतोयस ते तुझ्याकडे राहिलं, पण जे काय करतोयस ते प्रामाणिकपणे कर. शेवटी त्या मुलाला समजणे गरजेचं आहे, त्या मुलाला समजणे गरजेचं आहे. तो विद्यार्थी दशेमध्ये असताना त्याने विद्यार्जन करणं गरजेचं आहे. आता त्यांनी ते संस्कार आणि संस्कृती किती जोपासली, किती अंगीकृत केली, हे सुद्धा महत्त्वाचं आहे ना. त्यामुळे त्याचा दोष पूर्णपणे तू स्वतःला लावून घेऊ नकोस. ठीक आहे, तुझं तू कर्म केलंयस, त्याला संस्कार दिले, संस्कृती दिली आहेस, त्यानंतर कसं जगायचं कसं वागायचं त्याच्या हातात राहिलं, त्याच्या हातात त्याचे निर्णय राहिले. जसं तो पेरेल तसं उगवेल. त्यामुळे तू स्वतःला दोष लावून घेऊ नकोस. मी त्या विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो, त्या मुलांना सांगू इच्छितो की तुम्ही किती शिकलात, किती पदवीधर झालात, किती पदविका मिळवल्यात, ह्यापेक्षा महत्त्वाचं आहे संस्कार आणि संस्कृती.
अन्यथा तो बुऱ्हानवादी काश्मीरमधला सुशिक्षित एक मुलगा, त्याचे वडील शिक्षक होते, असं असतानासुद्धा तो एक अतिरेकी झाला आणि नाहक त्यांनी अनेकांचे बळी घेतले. म्हणजे शिक्षण महत्त्वाचं आहेच, जितकं महत्त्वाचं आहे त्यापेक्षा जास्त महत्त्व आहे ते संस्कृती आणि संस्कार. ते संस्कार आणि ती संस्कृती त्याच्याकडे नसल्यामुळे तो गुन्हेगार बनला, तो आतंकी बनला. म्हणून बहिणाबाई चौधरी यांचे संस्कार आणि ते संस्कृतीमुळे त्यांनी आपल्याला मनाबद्दल, मनुष्याबद्दल, निसर्गाबद्दल माहिती दिली, नॉलेज दिलं. म्हणजे विचार करा, काय आहे संस्कार आणि संस्कृती? तर मनाला काबू ठेवणं, मनाला ताब्यात ठेवणं. त्या विद्यार्थ्यांना सांगतोय, त्या बालाच्या मुलालाही सांगतोय, त्या बालांच्या मुलांनाही सांगतोय, बाला तू नाराज होऊ नकोस, मनाला लावून घेऊ नकोस. तुझा संस्कार आणि तुझी संस्कृती तू त्या मुलासाठी खर्च केली आहेस, तुला जेवढं जमेल तेवढं योगदान तू दिलेलं आहेस, त्याच्यात तू कमी पडला नाहीस, कसूर केलं नाहीस, दुःखी कष्टी होऊ नकोस. काय संस्कार आणि संस्कृती. बाला लक्षात आलं का? महत्त्वाचं काय? संस्कार आणि संस्कृती. घेणारा आणि देणारा त्याच्यावरती ते अवलंबून आहे. तू दिलंयस, त्याने घेतलं नाही तर त्याची मर्जी, त्याचा कर्मदोष. देव देतो आणि कर्म नेतो. काय बाला समजलं का? काय देणं आणि घेणं महत्त्वाचं आहे. कोणी काय दिलं आणि कोणी काय घेतलं यावरती ते आधारित आहे. बरोबर बरोबर बोलला बाला, बरोबर समजवलं तू.